शिर्डीच्या साईबाबांविषयी समाज माध्यमांतून बदनामीकारक विधान करणाऱ्या गौतम खट्टर आणि अजय गौतम या दोघांना राहाता न्यायालयानं दणका दिला असून यापुढे त्यांना साईबाबांबाबत कोणतंही वक्तव्य, मुलाखत, चर्चा किंवा भाष्य करण्यास सक्त मनाई करण्यात आली असल्याची माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. तसे पाहता साईबाबा संस्थानला 50 लाख रुपयांहून अधिक विकास कामांसाठी खर्च करायचा असेल तर उच्च न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते. त्यामुळे साईबाबा संस्थाननं हजसाठी कोणताही निधी किंवा रक्कम दिली नसल्याचं संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी स्पष्ट केलं आहे. साईबाबा आणि साई संस्थांची बदनामी करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर अशा लोकांवर आता साईबाबा संस्थान थेट गुन्हा दाखल करणार असल्याचा इशारा गाडीलकर यांनी दिला आहे. सन 2023मध्ये गौतम खट्टरनं सार्वजनिकरित्या आणि काही माध्यमांतून शिर्डीच्या साईबाबांविषयी अत्यंत आक्षेपार्ह आणि वादग्रस्त विधान केलं होतं. त्यामुळे संपूर्ण देशभरातील साई भक्तांमध्ये संतापाची लाट उसळली होती. या प्रकरणी शिर्डी साईबाबा संस्थाननं कायदेशीर पाऊल उचलून राहाता येथील न्यायालयात दावा दाखल केला होता. या प्रकरणात महत्त्वाचा निर्णय देताना न्यायालयानं खट्टर आणि अजय गौतम यांच्यावर साईबाबांबाबत कोणतेही विधान, मुलाखत आणि भाष्य करण्यावर बंदी घातली असल्यानं शिर्डीकर आणि साई भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे.
श्री साईबाबांची त्याचप्रमाणे साईबाबा संस्थांची बदनामी करण्याच्या संदर्भाने श्री अजय गौतम आणि गौतम खट्टर यांनी बाबांच्या विषयी अत्यंत आक्षेपार्ह आणि बदनामीकारक टिप्पणी केलेली होती आणि त्याचे व्हिडिओ जे आहे ते सोशल मीडियावर प्रसारित केलेले होते. या संदर्भाने त्यांना नोटीस दिलेली होती आणि त्यांच्याविरुद्ध जे आहे ते राहता येथील कोर्टामध्ये दावासुद्धा दाखल केलेला होता. सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने अंतरिम आदेश पारित केलेला आहे आणि त्यामध्ये अजय गौतम आणि गौतम खट्टर यांना श्री साईबाबांच्या विषयी कोणतंही बदनामीकारक, अवमानकारक वक्तव्य करू नये या संदर्भाने आदेश पारित केलेले आहेत. श्री साईबाबांच्या विषयी कोणी यापुढील कालावधीमध्ये कोणी अवमानकारक टिप्पणी केली तर त्यांच्या विरुद्ध जे आहे श्री साईबाबा संस्थांच्या वतीने जे आहे तो खटला दाखल केला जाईल. प्रसंगी त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हेसुद्धा दाखल केले जातील.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.